नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे भुजबळांच्या वाढदिवसासंदर्भातली. मंत्री छगन भुजबळ यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करणारे येथील डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी भुजबळ यांना युद्ध जीवनाचे आणि हा तेल नावाचा इतिहास आहे ही दोन पुस्तके भेट देऊन शुभेच्छा दिल्या. भुजबळ यांनीही त्यांच्या या वेगळेपणाचे स्मितहास्य करून कौतुक केले. वाचन संस्कृतीला समर्पित असा उत्सव ज्ञानाच्या भेटीचा हा उपक्रम हाती घेत भुजबळांनी साधेपणाने वाढदिवस साजरा केला. पुस्तके भेट देण्याचे आवाहन केले होते. त्याच दरम्यान आव्हानाला प्रतिसाद देत डॉक्टर क्षत्रिय आणि विशेष पुस्तके घेत भुजबळ यांना भेट देऊन विशेष शुभेच्छा दिल्या. मागील वर्षी मंत्री छगन भुजबळ यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला मांजरपाडा प्रकल्पाच्या प्रतिकृतीला 100 किलोचा केक कापून डॉक्टर क्षत्रिय यांनी आगळ्या वेगळ्या शुभेच्छा दिल्या होत्या. स्वतः भुजबळांनी देखील अतिशय स्मित हास्य करून आनंदाने पाण्याला वाट करून देत केक कापला होता. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.